Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. तर फ्रेंड्स, आज आपण हिरवा वाटाणा आणि गव्हाच्या पिठापासून खूप छान हेल्दी असा नाश्ता बनवणार आहोत. वाटाण्याचा सीझन खतम होईल त्याच्या अगोदर आपण हा खूप छान असा हेल्दी आणि टेस्टी नाश्ता बनवणार आहोत. तर इथे एक वाटी हे वाटाणा घेतले आहेत आणि वाटाण्याच्या शेंगाला सोलून घेतलेला आहे. इथे घेतलेला आहे एक पोटॅटो, हा कच्चाच पोटॅटो आहे. पोटॅटोची साल काढून घेऊयात. पोटॅटोला स्वच्छ धुवून घ्यायचं. पोटॅटो ग्रेट करून घ्यायचा आहे. या पोटॅटोला ग्रेट करून घेतलं. पोटॅटोला पाण्यामध्येच ठेवायचं आहे, असंच ठेवला तर पोटॅटो काळा पडतो. इथे मी एक बीट घेतलेला आहे. बीटला कापून घ्यायचं आणि वरची साल काढून टाकायची आहे. कापून घेतलेल्या बीटरूटला टाकायचं आहे मिक्सर जारमध्ये. ग्राइंड करताना 2-3 चमच बीटमध्ये पाणी टाकायचं आहे. मग बीट छान ग्राइंड होते. बीटला ग्राइंड करून घेऊया. तर अशा प्रकारे बीटला ग्राइंड करून घेतलेला आहे. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पिठामध्ये टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ, थोडीशी टाकायची काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमच धने जिरा पावडर. आणि याला करायचं आहे मिक्स. आणि जे बीट आपण ग्राइंड करून घेतलेलं आहे ते या पिठामध्ये टाकायचं आहे आणि चाळणीने चाळून टाकायचं. पिठामध्ये जसं पाणी लागेल तसं पाणी टाकूया. पिठाचा असा घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी कमी वाटत आहे तर पाणी पुन्हा अजून टाकूया. अजून पाण्याची गरज पडली तर याच्यावरच पाणी टाकायचं आहे, तर याचा पूर्ण कलर पिठामध्ये जातो. तेलाचा हात लावून छान मळून घ्यायचं आहे.
जोपर्यंत मटरचा सीझन आहे तोपर्यंत हा भन्नाट नाश्ता जरूर करून बघा. आता पीठ चांगलं मळल्या गेलेलं आहे. पिठाला झाकून 10 मिनिटसाठी रेस्ट करूया आणि स्टफिंगसाठी मसाला बनवून घेऊया. पुन्हा मिक्सर जारमध्ये हे वाटाणे टाकायचे आहे. वाटाण्यामध्ये टाकायचा आहे एक हिरवी मिरची, अद्रक आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि वाटाण्याला ओबडधोबड असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. वाटाण्याला अशा प्रकारे ग्राइंड करून घेतलेला आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. गॅसवर कढाई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. कढाईमध्ये 1 चमच तेल टाकूया. तेल गरम झाल्याच्या नंतर अर्धा चमच टाकायचा आहे जिरा, अर्धा चमच टाकायची लाल मिरची पावडर, अर्धा चमच धने जिरा पावडर, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच टाकायची बडीसोप, अर्धा चमच बेसन टाकायचं आहे. बेसन मी बाइंडिंगसाठी टाकलेलं आहे. तर या सगळ्या मसाल्याला करायचं आहे मिक्स आणि बेसन पण मसाल्यामध्ये छान भाजलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे हे ग्राइंड केलेले वाटाणे. हे ग्रेट केलेले आलू पण याच्यामध्येच टाकायचे आहेत. आलूला मी स्वच्छ धुवून पाणी काढून टाकलेलं आहे. आता चवीप्रमाणे याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ, थोडीशी हळद, कांद्याची पात टाकायची, हिरवी कोथिंबीर. आलूला पण शिजायला काही वेळ लागत नाहीये. कव्हर करून 3-4 मिनिट शिजवून घेऊया. 3-4 मिनिट झालेले शिजवायला. चला बघूया. छान शिजवून घेतलेला आहे आणि आलू पण छान शिजले आहे. पूर्ण मसाला एकजीव झालेला आहे. तर आता या मसाल्याला काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. पीठ पण छान मुरलेला आहे आणि हा मसाला पण थंड झालेला आहे. लिंबू एवढा उंडा घ्यायचा आहे. उंड्याला मध्ये असं खोल करायचा आहे आणि याच्यामध्ये टाकायचा हा मसाला आणि याला करायचा आहे बंद.
साईडने असं प्रेस करायचं आहे, मग सगळीकडे असा हा मसाला पसरतो. आणि याच्यावर थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि तीळ इथे मध्ये दाबून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हा पूर्ण नाश्ता बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा पूर्ण नाश्ता बनवून घेतलेला आहे. गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवला आहे. नाश्ता तेलामध्ये फ्राय करून घेऊया. नाश्ता दिसायला खूप सुंदर दिसतो आणि खायलाही खूप हेल्दी आहे. तर बघा, नाश्ता एकदम गुब्बाऱ्यासारखा असा फुललेला आहे. तर हा नाश्ता छान फ्राय झालेला आहे, काढून घेऊया. आणि एकदम कचोरी सारखा नाश्ता झालेला आहे. बघा, एकदम छान असा नाश्ता झालेला आहे. तर हा हिरव्या वाटाण्याचा नाश्ता कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.